आपल्या प्रधानमंत्र्यांच्या सध्याचा जो वावर आहे, आपल्या आदरणीय प्रधानमंत्री मोदी, ज्या देशात युद्धाची तयारी असते तो प्रधानमंत्री राजधानीतून बाहेर टंगळमंगळ करायला फिरत नाही, बरं का. आता काश्मीरात एवढ्या मोठं हत्याकांड झालं, आमचे प्रधानमंत्री बिहारला प्रचाराला गेले, इतकं मोठं हत्याकांड झालं, पाकिस्तानला धडा शिकव वगैरे बोलले. परवा मुंबईत आले, 9 तास नटनट्यांबरोबर राहिले. Bollywood film stars, film actress, 9 तास देशाचे प्रधानमंत्री, युद्धाची देशात चर्चा चालू आहे आणि 9 तास प्रधानमंत्री आमचे. त्यानंतर काल तुम्ही बघा व्हिडिओ आले, सन्माननीय गौतमभाई अडाणी यांचा एका बंदराच्या उद्घाटनाला गेले, त्यांना मिठ्या मिठ्या मारल्या. आणखीन एका कार्यक्रमामध्ये आंध्राचे नेते मला डेप्युटी CM पवन कल्याण यांच्याबरोबर हास्य विनोद करतायत. म्हणजे त्यांचा एकंदरीतच प्रधानमंत्र्यांकडे पाहता, त्यांचा चेहरा पाहता, त्यांचं एकंदरीत वर्तणूक पाहता, वर्तन पाहता, त्यांच्या चेहऱ्यावरती कुठे काय युद्धाचं काय, आपल्याला युद्ध करायचं आहे, पाकिस्तानला धडा शिकवायचा आहे वगैरे काय दिसत नाही. खुशमिजाज अवस्थेमध्ये आहेत. आम्ही चिंतेमध्ये आहोत की पाकिस्तानला धडा कसा शिकवायचा, की पाकिस्तानशी युद्ध कसं करायचं. विमानं वगैरे उडतायत, प्रॅक्टिस चालू आहे विमान उडवायची. आत्ता मी काय डिफेन्समधला एक्सपर्ट नाही, युद्ध सराव हा सदैव सुरू असतो. ज्या देशाला पाकिस्तानसारखा किंवा चीनसारखा एक दुश्मन शेजारी लाभलेला आहे तिथे युद्ध सराव हा ऐन वेळेस होत नाही, हा सुरूच असतो, एक प्रोसेस आहे. त्याच्यामुळे मी त्याच्यावर टीका आहे, तो डिफेन्सचा विषय. पण प्रधानमंत्री किंवा एकंदरीत सरकारचं वर्तन पाहता त्यांच्या चेहऱ्यावरती मला ते युद्धाला सामोरं जात आहेत असं वाटत नाही. फक्त मीडियामध्ये बातम्या येत आहेत, त्यांनी युद्ध सुरू केलं आहे मीडियातून, विशेषतः राष्ट्रीय मीडियाने युद्ध सुरू केलं आहे, बॉम्ब टाकलेले आहेत पाकिस्तानवर, पाकिस्तानचे राज्यकर्ते पळून गेलेले आहेत, भूमिगत झालेले आहेत वगैरे, हे युद्ध सुरू आहे. पण मोदींनी अद्याप युद्ध सुरू केलं नाही. त्यांची आता काय मानसिकता आहे पाहावं लागेल
सर, विरोधी पक्ष या विरोधी पक्षांची जी आक्रमकता आहे किंवा युद्धज्वर जो आहे तो देशाला परवडणारा आहे का? कारण एक फॅक्शन असं म्हणतोय ज्यांनी युद्धामध्ये त्यांच्या कुटुंबातले काही लोक गमावलेले आहेत किंवा ते डायरेक्ट व्हिक्टीम आहेत.
ना. असं आम्ही कुठे म्हणतो, मोदी म्हणाले आहेत ना युद्धाची भाषा, युद्धाची भाषा कोणी केली?
युद्धाची भाषा प्रधानमंत्र्यांनी केली. तुम्ही जे म्हणताय विरोधी पक्षांना धडा शिकवा, धडा शिकवायला पाहिजे. सर्वपक्षीय बैठकीमध्ये जी चर्चा झाली का त्याच्या आधी घरात घुसून मारण्याची भाषा कोणी केली आहे? राजनाथ सिंगनी केली. राजनाथ सिंग हे भाजपचे साधे कार्यकर्ते आहेत काय, देशाचे संरक्षण मंत्री आहेत. घरात घुसून मारू. काल देशाचे गृहमंत्री अमित शाह काय म्हटले? चुन चुन कर मारेंगे. अडवलंय कोणी? चुन चुन कर मारो ना. ज्या पद्धतीनं तुम्ही भाजपच्या विरोधकांना चुनचुनकर मारता आणि खतम करता, तसं तुम्ही पाकिस्तानच्या लोकांना पण चुनचुनकर मारू शकता आपल्या दुश्मनांना. खरं म्हणजे या सगळ्याला जबाबदारच अमित शाह आहे, गृहमंत्री. जे हत्याकांड घडलंय काश्मीरमधल्या प्रत्येक हत्याकांडाला गेल्या 10 वर्षातला फक्त देशाचे गृहमंत्री अमित शाह जबाबदार आहेत. तरी सुद्धा त्या व्यक्तीला प्रधानमंत्र्यांनी त्यांच्या पदावर का ठेवलं हे रहस्य आहे. का ठेवलं आहे? 27 जणांचं जे हत्याकांड झालं आहे त्यात आपल्या राज्यातले 6 जण आहेत, त्याला जबाबदार अमित शाह आहे. ते काय चुनचुनके मारू करतात? आमचे लोक चुनचुनकर मारले, त्यांनी तुम्ही राजीनामा दिला पाहिजे, त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. मी कालही म्हणालो, मला विरोधी पक्षाचा विषय कीव आहे. त्यांनी सगळ्यात आधी अमित शहांचा राजीनामा मागायला पाहिजे, त्यासाठी आवाज उठवायला पाहिजे आणि नंतर समर्थनाच्या गोष्टी केल्या पाहिजे सरकारला.
तुम्ही विरोधी पक्ष नेता तरी पण तुम्ही पण विरोधात आहात ना.
मग मी मागतोय ना, आम्ही मागतोय ना, मी माझी भूमिका मांडतोय, आमच्या पक्षाची भूमिका मांडतोय.
मग तुम्ही एकटे, बाकीचे कुठं आक्रमक होतात?
सर्वपक्षीय बैठकीत सुद्धा मांडली. आम्ही गांडू नाही, हा देश महत्वाचा आहे. या देशावर जर नुसते बोलघवडे राज्य करणार असतील, चुन चुनके मारेंगे, घर में घुसकर मारेंगे, ये करेंगे, आणि तुमचे प्रधानमंत्री 8-8 तास नटनट्यांमध्ये राहतायत, ऐक नाही काय दुःख चेहऱ्यावर. 27 जणांचं दुःख किती मोठं आहे. साधा एक माजी अमुक अमुक जरी मेला तरी 3 दिवस राष्ट्रीय शोक आपण व्यक्त करतो, अर्धा झेंडा अर्धा. परदेशी माजी राष्ट्रपती मेला तरी आपण इथे राष्ट्रीय शोक सगळे सरकारी कार्यक्रम रद्द करतो. आपल्याकडे काय आहे? दुसऱ्या दिवसापासून प्रधानमंत्री प्रचार दौऱ्यामध्ये, तिसऱ्या दिवशी मुंबईतल्या बॉलिवूडच्या कार्यक्रमात नटनट्यांबरोबर, नंतर गौतम अदानीबरोबर चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी पवन कल्याण बरोबर हास्यविनोदामध्ये अडकलेले आहेत. काय दुखवटा, राष्ट्रीय शोक. सामान्य माणसाच्या जीवाला काय किंमत आहे की नाही? ते सुद्धा अशा प्रकारे हत्याकांड झाल्यावर तुमच्या चेहऱ्यावर दुःखाची एक तरी लकेर दिसू द्या, कोणाच्याही दिसत नाही आहे.
पुलवामात हत्याकांड झाल्यावर भाजपच्या चेहऱ्यावर मला दुःख दिसलं नाही, मोदींच्या चेहऱ्यावर मला दुःख दिसलं नाही. त्याच पद्धतीचं माझं म्हणणं आहे की 27 जणांच्या हत्याकांडानंतर भाजपच्या किंवा त्यांच्या प्रमुख लोकांच्या चेहऱ्यावर मला दुःखाचा, चिंतेचा लवलेश दिसला नाही. या देशाचं दुर्दैव.
राऊत साहेब, जम्मू काश्मीरमध्ये जागोजागी सोल्जर तैनात असतात, मात्र या ठिकाणी एवढे मोठ्या संख्येने लोक होते, तिथे एकही त्याचं उत्तर कुणी देत नाही.
त्या बघा,
तिथे नेमके सैनिक का नव्हते, सुरक्षा रक्षक का तैनात होत नव्हते, त्याचं उत्तर कुणी देत नाही अजून. का?
ती चूक आहे आणि ती चूक अमित शहानी मान्य केली.
चूक आहे की ठरवून, कारण जसं पाठीमाग
नाही नाही, मी बोलतोय ना, मला बोलू द्या ना, त्यांचं पूर्ण होऊ द्या ना. सर्वपक्षीय बैठकीमध्ये अमित शहानी ती चूक मान्य केल्यावरती त्या चुकीची शिक्षा त्यांना मिळायला नको का? मिळायला पाहिजे ना. त्याला जबाबदार कोण आहे? गेल्या 10 वर्षामध्ये जितके जवान, जितके पोलीस, जितके सामान्य नागरिक मारले त्या सगळ्याला जबाबदार देशाचे गृहमंत्री आणि ते अजूनही पदावरती बसलेले आहेत, राज्य करतायत, सत्ता भोगतायत. या देशाची अवस्था आहे.
विरोधी पक्षाचे पक्षनेते राहुल गांधींनी विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी केली आहे. त्यांनी पंतप्रधानांना पत्र लिहिलंय, लोकसभेच्या अध्यक्षांना पत्र लिहिलेलं आहे की विशेष अधिवेशन बोलवा.
या
विशेष अधिवेशन बोलवून तोडगा निघेल असं तुम्हाला वाटतं?
सर्वपक्षीय बैठक सुरू होण्याआधी मी ही मागणी केली की तुम्ही सर्वपक्षीय बैठकीत तुम्हाला गरज आहे म्हणून आमचं ऐकाल, पण जेव्हा पार्लमेंटला आम्ही काश्मीरवरती चर्चा करण्याची मागणी करतो तेव्हा आम्हाला तुम्ही बोलू देत नाही. यासाठी तुम्ही आम्हाला आश्वासन द्या की संसदेच्या अधिवेशनामध्ये आम्हाला पूर्ण वेळ याच्यावर चर्चा करता येईल. राहुलजीने तीच मागणी केलेली आहे. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, उद्याच्या अधिवेशनामध्ये हे सरकार आम्हाला काश्मीरवर चर्चाच करू देणार नाही. विरोधी पक्षात काहीतरी एखादा वेगळा विषय काढून सदन बंद पाडतील. म्हणून या सरकारला त्यांच्या चुकांचं समर्थन करणं विरोधी पक्षांना हे या देशाला परवडणारं नाही. सरकारच्या मागे उभं राहिलं पाहिजे, पण हे सरकार नाही आहे, हे नराधम आहे, हे राज्यकर्ते आहेत, हे त्या पद्धतीचे राज्यकर्ते नाही आहे जे 10 वर्षापूर्वी होते संवेदनशील, तसे नाही आहेत. त्याच्यामुळे ह्यांना जर कोणी पाठिंबा द्यायच्या गोष्टी करत असेल तर तुम्ही त्यांनी केलेल्या चुकांना पाठिंबा देता आणि त्यांना पुढल्या चुकांसाठी उत्तेजन देता, असं माझं स्पष्ट मत आहे.
सर, केंद्र सरकारने जाती
पण तुमच्याच महाविकास आघाडीमधले Sharad Pawar यांनी सुद्धा पाठिंबा दिलाय.
असू द्या ना, आता मी काल त्याच्यावर बोललो ना,
जात नाही जनगणना त्यासाठीच आणलंय का मग?
मी त्याच्यावरती काय सांगितलेलं आहे, जर त्यांना अमित शहांचा राजीनामा मागायचा नसेल तर मग RR पाटलांचा राजीनामा का मागितला घेतला? 26/11च्या हल्ल्यानंतर महाराष्ट्रामध्ये RR Patil गृहमंत्री होते, त्यांनी हल्ला घडवला होता का? नाही, पाकिस्तानने केलेला हल्ला होता.
शिवराज पाटलांना आपण एका बॉम्बस्फोटाच्या प्रकरणात का आपण त्यांचा राजीनामा घेतला? सगळा हल्ल्या, दहशतवादी हल्ल्यात विलासराव देशमुखांचा राजीनामा का घेतला? एक साधा विषय, ही परंपरा आहे देशात, जबाबदारी घेतली पाहिजे.
सर, केंद्र सरकारने जातीनिहाय जनगणनेचा मुद्दा पुढे आणला.
मात्र सरकार
यंदाची
ते ह्याच्यावरचं लक्ष, युद्धावरचं लक्ष, आम्ही युद्धाची मागणी करतोय ना. जनतेला वाटतं मोदी घुसणार पाकिस्तानमध्ये स्वतःच, कारण त्यांनी बांगलादेशच्या युद्धात भाग घेतला. लोकांना असं वाटतं की स्वतःच ते नेतृत्व करतील सैन्याचं आणि जातील, कारण 56 इंचाची छाती आहे.
सर, थोडं आता राज्यात येऊ.
तुमचा
सर
हिंदी में सर.
सहकारी पक्ष जो आहे इंडिया अलायन्स मधला, Congress ने प्रचंड कौतुक केले, जातीनिहाय जनगणनेची मागणी त्यांनीच केलेली होती.
चांगली गोष्ट, राहुल गांधीचीच मागणी आहे ना ती.
पण Shiv Sena म्हणून तुमची भूमिका काय आहे? तुमचा पाठिंबा या मागणीला
पाठिंबा का नसावा? जर जात बरं, असं आहे की राहुल गांधींनी जे एक वक्तव्य केलं आहे की जातनिहाय जनगणनेची घोषणा करून हेडलाईन दिली, पण डेडलाईन कुठे आहे, कधी सुरू करणार ते सांगा, मग आम्ही बोलतो. बोलिए क्या है?
सर, अमित शाह का इस्तीफा मांगा आपने, कहा BJP के और मोदी के चेहरे पर जो है वो दुख नहीं नजर आ रहा है
सर अरे अरे मराठी होते ना अमन,
मराठी होते ना.
पहलगाम अटैक का, उस पर क्या कहेंगे?
मराठी होते ना अमन.
क्यों आपको ऐसा लगता है?
देखो भाई कि आप लोग बोल रहे हैं युद्ध हो रहा है, युद्ध कौन कर रहा है? प्रधानमंत्री का चेहरा देखकर, प्रधानमंत्री का जो दर दिन का कार्य देखकर ऐसा लगता नहीं कि उनके चेहरे पर कोई चिंता या तनाव की लकीर है, दिखता तो नहीं है. जिस देश में युद्ध का माहौल है, आप देखिए ना जेलेंस्की देखिए, उसका चेहरा देखिए बेचारा, पुतिन का चेहरे पर भी तनाव है ना. लेकिन हमारे प्रधानमंत्री युद्ध की बात पाकिस्तान को सबक सिखाएंगे और 24 घंटे में बिहार में चले गए चुनाव प्रचार के लिए. पाकिस्तान बिहार में है क्या? सबक सिखाने की बात आप करते हो. तीसरे दिन मुंबई में आ गए, बॉलीवुड के कार्यक्रम में बैठे, 8-9 घंटे बॉलीवुड के कार्यक्रम, वो सब जिन्हें स्टार एक्ट्रेस के बीच रहे. फिर उधर गए अडानी के पोर्ट का उद्घाटन करने के लिए, फिर वो पवन कल्याण के साथ मंच पर ठहाके लगा रहे थे, जोर जोर से उनको खींच रही है, उनको गले लगा रहे हैं. जनता के मन में आक्रोश है, 27 लोग मारे गए हमारे, जिसने आपको भी वोट किया होगा, और आप ये सब कर रहे हो तो युद्ध कहाँ है? युद्ध का माहौल दिखना चाहिए कि हम कुछ कर रहे हैं. अब वो प्रैक्टिस चल रही है तो चलने तो हमेशा चलती है. युद्ध का सराव होता है वो हमेशा चलता है, चाहे युद्ध हो या न हो.
आपने कहा अमित शाह जिम्मेदार है.
और मैं तो बार बार बोल रहा हूं, कश्मीर में 10 साल में जितने भी सुरक्षा दल, हमारे जवान, नागरिक मारे गए, वो जिम्मेदारी किसकी है? हमारे सुरक्षा की। चुन चुन कर मारने की बात आप करते हो, हमको ही चुन चुन कर मारा है, तो देश के गृहमंत्री की जिम्मेदारी है। इस्तीफा आपने खुद देना चाहिए, नहीं तो प्रधानमंत्री ने गृहमंत्री का इस्तीफा लेना चाहिए। क्यों नहीं लेते आप इस्तीफा? लेना चाहिए।
सर, राज्यात लाडक्या बहिणीचे पैसे आले नाहीत.
साहेब, आज आज
हिंदी हो गया पूरा?
हा, काल Ajit Pawar असं म्हणाले की मलाही मुख्यमंत्री व्हायचं आहे, पण योग येत नाहीये, मीही एक दिवशी मुख्यमंत्री होईल.
हो, मराठी आता मुख्यमंत्री व्हायचं.
आता योग कसा येणार? मी नेहमी सांगतो, छगन भुजबळ जर शिवसेनेमध्ये असते तर मुख्यमंत्री झाले असते, बरोबर आहे. नारायण राहुल गांधीचीच मागणी आहे ना ती.
पण शिवसेना म्हणून तुमची भूमिका काय आहे? तुमचा पाठिंबा या मागणीला
पाठिंबा का नसावा? जर जात बरं, असं आहे की राहुल गांधींनी जे एक वक्तव्य केलं आहे की जात निहाय जनगणनेची घोषणा करून हेडलाईन दिली, पण डेडलाईन कुठे आहे, कधी सुरू करणार ते सांगा, मग आम्ही बोलतो. हा, बोलिए, क्या है?
सर, अमित शाह का इस्तीफा मांगा आपने, BJP के और मोदी के चेहरे पर जो है वो दुख नहीं नजर आ रहा है पहलगाम अटैक का, उसमें क्या कहेंगे?
सर, अरे अरे, मराठी होते ना अमन, मराठी होते ना अमन.
क्यों आपको ऐसा लगता है?
देखो भाई कि आप लोग बोल रहे हैं युद्ध हो रहा है, युद्ध कौन कर रहा है? प्रधानमंत्री का चेहरा देखकर, प्रधानमंत्री का जो दो दिन का कार्य देखकर ऐसा लगता नहीं कि उनके चेहरे पर कोई चिंता या तनाव की लकीर है, दिखता तो नहीं है। जिस देश में युद्ध का माहौल है, आप देखिए ना, जेलेंस्की देखिए, उसका चेहरा देखिए बेचारा, पुतिन का चेहरे पर भी तनाव है ना। लेकिन हमारे प्रधानमंत्री युद्ध की बात पाकिस्तान को सबक सिखाएंगे और 24 घंटे में बिहार में चले गए चुनाव प्रचार के लिए। पाकिस्तान बिहार में है क्या? सबक सिखाने की बात आप करते हो। तीसरे दिन मुंबई में आ गए, बॉलीवुड के कार्यक्रम में बैठे, 8-9 घंटे बॉलीवुड के कार्यक्रम, वो सब स्टार एक्ट्रेस के बीच रहे। फिर उधर गए अडानी के पोर्ट का उद्घाटन करने के लिए, फिर वो पवन कल्याण के साथ मंच पर ठहाके लगा रहे थे, जोर जोर से उनको खींच रहे हैं, उनको गले लगा रहे हैं। जनता के मन में आक्रोश है, 27 लोग मारे गए हमारे, जिसने आपको भी वोट किया होगा, और आप ये सब कर रहे हो, तो युद्ध कहाँ है? युद्ध का माहौल दिखना चाहिए कि हम कुछ कर रहे हैं। अब वो प्रैक्टिस चल रही है तो चलने तो हमेशा चलती है। युद्ध का सराव होता है वो हमेशा चलता है, चाहे युद्ध हो या न हो.
आपने कहा अमित शाह जिम्मेदार है.
तो मैं तो बार बार बोल रहा हूं, कश्मीर में 10 साल में जितने भी सुरक्षा दल, हमारे जवान, नागरिक मारे गए हैं, वो जिम्मेदारी किसकी है? हमारे सुरक्षा की। चुन चुन कर मारने की बात आप करते हो, हमको ही चुन चुन कर मारा है, तो देश के गृहमंत्री की जिम्मेदारी है। इस्तीफा आपने खुद देना चाहिए, नहीं तो प्रधानमंत्री ने गृहमंत्री का इस्तीफा लेना चाहिए। क्यों नहीं लेते आप इस्तीफा? लेना चाहिए।
साहेब,
राऊत साहेब, काल अजित
राज्यात
आज
पवार,
अजूनही लाडक्या बहिणीचे पैसे आले नाहीत एप्रिल
हिंदी हो गया पुरा.
हा, काल Ajit Pawar असं म्हणाले की मलाही मुख्यमंत्री व्हायचं आहे, पण योग येत नाहीये, मीही एक दिवशी मुख्यमंत्री होईल.
हो, मराठी आता मुख्यमंत्री व्हायचं.
आता योग कसा येणार? मी नेहमी सांगतो, छगन भुजबळ जर शिवसेनेमध्ये असते तर मुख्यमंत्री झाले असते, बरोबर आहे. नारायण राणे अजून काही काळ थांबले असते तर पुन्हा मुख्यमंत्री शिवसेनेतूनच झाले असते. मनोहर जोशी झाले ना, पक्षाबरोबर राहिले निष्ठेने, भारतीय जनता पक्षाबरोबर राहिलेले जे मित्र, Eknath Shinde परत मुख्यमंत्री होणार नाहीत आणि Ajit Pawar सुद्धा भारतीय जनता पक्षाबरोबर राहून मुख्यमंत्री होणार नाही. जर हे दोन्ही पक्ष भाजपात विलीन झाले तर ते भारतीय जनता पक्षाचे म्हणून मुख्यमंत्री कदाचित भविष्यात होतील, हे त्यांना स्वतः अमित शहाने सांगितलेलं आहे. मी लिहिलंय सामनात. Eknath Shinde यापुढे कधीच मुख्यमंत्री होणार नाहीत जोपर्यंत त्यांचा वेगळा पक्ष आहे, वेगळा गट आहे. जर त्यांचा पक्ष भाजपात विलीन झाला तर भविष्यामध्ये भाजपचा एक चेहरा, जसं सिद्धरामय्या झाले, अमुक झाले, इतर पक्षात विलीन होऊन त्यांना त्यासाठी भाजपात विलीन व्हावं लागेल, हे माझं आकलन आहे.
सर, याला जोडून गणेश नाईक म्हणतात मलाही शिवसेना देण्यासाठी सीएम पदाची ऑफर होती.
राष्ट्रवादीने आज सगळ्या माजी मुख्यमंत्र्यांना बोलवलं आहे याच्यासाठी, सत्कारासाठी. तर Uddhav Thackeray सत्काराला जाणार आहेत.
कशाला जायचं?
राष्ट्रवादीने सगळे माजी मुख्यमंत्री बोलवले
आज तीन माजी मुख्यमंत्र्यांचा सत्कार आहे राष्ट्रवादीच्या हस्ते.
कोणती? Sharad Pawar साहेबांनी बोलावलंय का?
राष्ट्रवादीच्या.
म्हणजे कोणतं? म्हणजे अमित शहाचा पक्ष आहे तोच ना दुसरा एक. अमित शहा महाराष्ट्रात 3 पक्ष चालवतात, एक भारतीय जनता पक्ष, दुसरा शिंदेचा जो पक्ष आहे तो अमित शहाचा पक्ष आहे, आणि अजित पवारांचा जो पक्ष आहे तोही अमित शहाचा पक्ष आहे. अमित शहाच्या पक्षाकडून जो महाराष्ट्राचा शत्रू आहे त्यांच्याकडनं जर कोणी सत्कार घेत असतील तर ते महाराष्ट्राशी बेमानी आहे. ज्या अमित शहाने महाराष्ट्र तोडण्यासाठी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाशी संबंधित असलेले पक्ष तोडले त्यांचा सत्कार, अमित शहाचे पक्ष आहेत, अमित शहा सत्कार करणार का महाराष्ट्रातल्या नेत्यांचा? अजिबात नाही.
सुनील तटकरे म्हणाले की तुम्हाला निवेदन दिलेलं आहे,
पण ठाकरे साहेब तसेही परदेशात आहेत ना, म्हणजे.
निवेदन तुम्हाला निमंत्रण दिलं होतं.
निवेदन दिलेलं आहे, तुम्हाला निमंत्रण दिलेलं आहे, सुनील तटकरे म्हणाले.
आम्ही अमित शहांच्या कार्यक्रमाला जात नाही, ते अमित शहाचे पक्ष आहेत. मी पहिल्या दिवसापासून सांगतो आहे की नाही त्यांना विचारा.
सर, पण ठाकरे साहेब तसे परदेशातच आहेत ना, म्हणजे ते काही
नाही, तो प्रश्न नंतर आहे, ते कुठे असतील हो. मी काय म्हणतो, आम्ही जाणार नाही.
मुंबईत
निमंत्रण होतं म्हणजे तुम्हाला?
मी असं म्हणतोय, आम्ही जाणार नाही.
Sharad पवारांची जाण्याची शक्यता आहे. ते आज सकाळपर्यंत पुण्यामध्ये होते, पण अचानक आज सकाळी ते मुंबईला गेले काही
तर मुंबईला गेले.
मला असं आहे की त्यांच्या
वेळापूर्वी आणि ते
आता काय
भूमिकेविषयी
सहभागी होतील असं चित्र. आणि एकूण त्यांचं असं म्हणणं आहे किंवा आयोजकांचं सुद्धा असं म्हणणं आहे की हा सामाजिक कृतज्ञतेचा कार्यक्रम आहे, त्याला पक्षीय लेबल लावून बघू नका.
अजिबात नाही, मी तसं मानत नाही. सामाजिक कृतज्ञता वगैरे काही नाही. महाराष्ट्राच्या गद्दारीचा हा विषय. ज्यांनी महाराष्ट्राशी बेमानी केली, तुमचं सरकार पाडलं, त्यात कसली आली कृतज्ञता? मला असं वाटत नाही ते असं बोलले.
Eknath शिंदेंनी एक कॅम्पेन सुरू केलं आहे त्यांच्या शिवसेनेने, तुमच्या म्हणण्यानुसार यशवंत मुंबईमध्ये मैत्री धाग्याशी करा, धाग्याशी नको वाघाशी करा, आणि Uddhav Thackeray ंचा हात दाखवला ते शिवबंधन बांधलेला त्याच्यामध्ये.
म्हणजे काय असू दुसरं काय राहिलंय त्यांच्याकडे?